श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमच्या मनात कोणतीही इच्छा असू द्या, तुम्हाला काहीही हवं असू द्या, तुम्ही फक्त या एका मंत्राचा जप करा, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. तुम्ही जर स्वामींचे भक्त असाल, जर तुम्हाला स्वामींवर विश्वास असेलच, स्वामी भक्तीमध्ये, स्वामी सेवेमध्ये कोणती लालसा नसते, कोणतीच इच्छा नसते. स्वामी सगळं काही जाणून असतात, ते सर्व गामी आहेत, त्यांना सर्व काही माहीत असतं की माझ्या भक्ताला काय हवं आहे आणि काय नको. आणि स्वामी सगळं काही देतच राहत असतात. पण स्वामींचे भरपूर असे मंत्र आहेत ज्यांच्यामध्ये खूप ताकद आहे, खूप चमत्कारी शक्ती आहे. त्या मंत्राचा जप केला तर आपल्याला जे हवे आहे ते मिळतं. ज्या समस्या असतात त्या दूर होतात. फक्त आपण मनोभावाने, पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने त्या मंत्राचा जप करायचा असतो. आज मी तुम्हाला असा एक मंत्र सांगणार आहे की जो स्वामी सेवेमध्ये खूप चमत्कारी असतो. त्या मंत्राचा जप आपण न चुकता करायला पाहिजे. याने आपल्या सगळ्या समस्या दूर होतात, सगळे विघ्न दूर होतात आणि सगळ्या इच्छा पूर्ण होतात. इच्छापूर्ती हा मंत्र समजला जातो. हा मंत्र श्री गणेशाचा मंत्र आहे. प्रत्येक सेवेमध्ये, प्रत्येक शुभ कार्यामध्ये गणपतीचा आशीर्वाद हवा असतो, म्हणून या मंत्राचा जप आपण अवश्य करायला पाहिजे. आता हा मंत्र कोणता सांगते ऐका. तर हा विघ्न दूर करणारा, इच्छा पूर्ण करणारा, इच्छापूर्ती मंत्र आहे. ओम गं गौ गणपते विघ्न विनाशने स्वाहा. ओम गं गौ गणपते विघ्न विनाशने स्वाहा हा मंत्र म्हणायचा आहे. तुम्हाला या मंत्राची एक माळ जपायची आहे, म्हणजे 108 वेळेस या मंत्राचा जप करायचा आहे. मनात कोणती इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होते. कोणते दुःख आहे, काही समस्या असतील, कोणत्या अडचणी आहेत ते दूर होतात. तर प्रत्येकाने दररोज एक माळ कोणत्या वेळेत म्हणजे सकाळी किंवा संध्याकाळी अवश्य करावी. तुमच्या इच्छा नक्की पूर्ण होतील.